मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा. मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूं, लौट कर वापस.
गेल्या 2.5 वर्षांमध्ये अनेकदा पातळी सोडून टीका झाली, मात्र मी मुख्यमंत्री झाल्यावर या सगळ्याचा बदला घेणार असं सूचक विधान राज्याचे होऊ घातलेले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आणि यावरूनच Fadnavis 3.0 अर्थात देवेंद्र फडणवीसांची तिसरी टर्म किती आक्रमक असेल अशी चर्चा सुद्धा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. देवेंद्र फडणवीस तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यासाठी सज्ज झालेत. याआधी 2 वेळा त्यांनी हे पद भूषवलंय. त्यातील पहिली टर्म त्यांनी पूर्ण केली होती, मात्र दुसऱ्या वेळी अवघ्या 72 तासांसाठी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले होते आणि त्यामुळे सर्वात कमी काळ मुख्यमंत्रीपदी असणारा नेता म्हणून सुद्धा फडणवीसांच्या नावाची नोंद आहे. पण यंदा भरभक्कम बहुमताच्या जोरावर पूर्ण कार्यकाळ पदावर राहण्यासाठी फडणवीस सज्ज झालेत आणि म्हणूनच Fadnavis 3.0 अर्थात देवेंद्र फडणवीसांची तिसरी टर्म कशी असेल ही चर्चा सुरू झाली आहे. या चर्चा सुरू असतानाच आता एका मुलाखतीमध्ये फडणवीसांनी केलेल्या विधानाची सुद्धा चर्चा रंगतीये. नेमकं फडणवीस काय म्हणाले आणि यावरून होणारी चर्चा काय याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहत आहात Loksatta live. यंदाच्या निवडणुकीत विरोधकांना जनतेने साफ नाकारल्याचं चित्र निर्माण झालंय. 288 पैकी अवघ्या 49 जागांवरती महाविकास आघाडी अडकली. उलट महायुतीच्या पारड्यात जनतेने तब्बल 235 जागांचं भरभरून दान दिलं होतं. त्यामुळेच राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार यावरती 23 नोव्हेंबर 2024 ला शिक्कामोर्तब झालं. एकीकडे लोकसभा निवडणुकीतील कौल विधानसभेला उलटला कसा यावरती महाविकास आघाडीमध्ये विचारमंथन चालू होतं, तर दुसरीकडे मागील 11 दिवसांमध्ये महायुतीमध्ये कुणाला किती आणि कुठली मंत्रिपदं द्यायची यावरती बैठका होत होत्या. पण आता फडणवीसांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी निश्चित झालंय आणि त्यानंतर त्यांनी विरोधकांबाबत केलेलं एक सूचक विधान सध्या चर्चेत आलेलं आहे. गेल्या 2.5 वर्षात विरोधकांकडून पातळी सोडून आपल्यावर टीका झाली, पण आता ते सगळं विसरून काम करणार असल्याचं फडणवीस म्हणाले. लोकमतला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी आपली भूमिका मांडली आहे. भर विधानसभेत बोलताना सुद्धा विरोधकांना माफ करून त्यांचा बदला घेणार असं विधान केलं होतं आणि याही वेळेला विरोधकांना माफी हाच आपला बदला असणार असल्याचं ते म्हणाले. विरोधकांनी माझ्यावरती बदनामीजनक टीका टिप्पणी केली, मी एकदा पुन्हा त्यांचा बदला घेणार आहे, पण याही वेळी मी त्यांना माफ केलं असून त्यांच्यासाठी माझी माफी हाच माझा बदला आहे. मी कधीच कुणाचा द्वेषी नव्हतो. काहींनी त्यांच्या फायद्यासाठी माझी प्रतिमा एखाद्या खलनायकासारखी तयार केली, पण जनतेने आमच्यावरच विश्वास दाखवला आणि त्या सगळ्यांना परस्पर उत्तर दिलं असं देवेंद्र फडणवीस या मुलाखतीमध्ये म्हणाले. दरम्यान यावेळी विरोधकांची संख्या विधानसभेत कमी असली तरी ते सुद्धा लोकप्रतिनिधीच आहेत, त्यामुळे त्यांच्या भूमिकांकडे आम्ही दुर्लक्ष करणार नाही अशी ग्वाही सुद्धा फडणवीसांनी दिली आहे. दरम्यान 5 डिसेंबर 2024 ला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह 2 उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा मुंबईतील आझाद मैदानात पार पडणार आहे.
यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यासह अनेक मान्यवरांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे. या शपथविधी सोहळ्याचे लाईव्ह अपडेट्स वेळच्या वेळी पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.